जय श्रीराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही एकदा तुमची घड्याळे चेक करून पहा, एक तास मागे गेली आहेत का? कारण की जगातील भरपूर देशातील घड्याळे एक तास मागे गेली आहेत. तर चला जाणून घेऊया कोणती आहेत ते. सध्या मी इटलीमध्ये आहे. नुकतंच तुम्ही पाहिलं असेल की अनेक देशांमध्ये घड्याळे एक तास मागे गेली आहेत. तुम्हाला वाटलं का की आपण टाइम ट्रॅव्हल करून भूतकाळात गेलो आहोत? हा टाइम ट्रॅव्हल का केला जातो? या नियमामुळे आपल्याला एका तासाची जास्त झोप मिळाली की संध्याकाळचा वेळ कमी झाला? DST म्हणजे काय, त्याचा इतिहास काय आहे आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. DST म्हणजे डे लाईट सेव्हिंग टाइम. यामध्ये उन्हाळ्याच्या महिन्यात घड्याळे एक तास पुढे सरकवली जातात, ज्यामुळे सूर्यप्रकाश अधिक काळ मिळतो आणि दिवसाचा पुरेपूर वापर करता येतो. कल्पना करा, संध्याकाळी सात वाजताही खूप उजेड आहे. हिवाळ्याच्या शेवटी ती पुन्हा मूळ वेळेवर आणली जातात. या संपूर्ण प्रक्रियेला स्प्रिंग फॉरवर्ड फॉल बॅक असेही म्हटले जाते. सोप्या भाषेत सांगायचं तर DST हा समर टाइम असतो, तर बाकीचा वेळ स्टँडर्ड टाइम असतो आणि हा बदल फक्त वेळेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी केला जातो. DSTचा इतिहास. DSTची मूळ संकल्पना अनेक शतकांपासून चालत आली आहे, परंतु आधुनिक काळातील कल्पना बेंजामिन फ्रँकलिन यांनी सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये मांडली होती. त्यांनी पॅरिसमधील नागरिकांना सकाळी लवकर उठून मेणबत्त्या आणि तेल वाचवण्याचा सल्ला दिला होता. पण ही केवळ एक गमतीशीर कल्पना होती, कारण त्यांनी स्वतः कधीही DSTचा वापर केला नाही. तथापि आधुनिक आणि व्यवहार्य संकल्पना न्यूझीलंडचे कीटकशास्त्रज्ञ जॉर्ज व्हर्जन हॅन्सन यांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये दिली. त्यांना किडे गोळा करण्यासाठी संध्याकाळनंतर अधिक वेळ हवा होता, म्हणून त्यांनी चक्क दोन तासाचा वेळ बदल सुचवला होता. ब्रिटनचे बांधकाम व्यावसायिक विल्यम विलेट यांनी देखील एकोणीसशे पाच मध्ये या कल्पनेचा जोरदार पुरस्कार केला होता. त्यांना गोल्फ खेळताना लवकर अंधार पडल्याने त्रास होत असे आणि त्यांनी the waste of daylight नावाचा एक प्रसिद्ध लेखही लिहिला. पण राष्ट्रीय स्तरावर DST लागू करणारा पहिला देश जर्मनी होता, ज्याने एकोणीसशे सोळा मध्ये पहिल्या महायुद्धादरम्यान ऊर्जा वाचवण्यासाठी हा नियम अंमलात आणला. त्यानंतर युनायटेड स्टेट्सने देखील एकोणीसशे अठरा मध्ये वॉर टाइम म्हणून DST स्वीकारले. DSTचा मुख्य आणि पारंपरिक फायदा म्हणजे ऊर्जा बचत. नैसर्गिक सूर्यप्रकाशाचा अधिक काळ वापरल्यामुळे कृत्रिम दिव्यांसाठी लागणारी वीज वाचते. ऐतिहासिकदृष्ट्या हे खरे होते, पण आधुनिक काळात ऊर्जा बचत संमिश्र परिणाम दिसून आले आहेत, कारण एअर कंडिशनिंगचा वापर वाढला आहे. दुसरा मोठा फायदा सुरक्षा आहे. संध्याकाळच्या वेळी अधिक उजेडामुळे अपघात आणि गुन्हेगारीचे प्रमाण कमी होते. एका अभ्यासानुसार दरोड्यांमध्ये सात टक्के घट झाल्याचे दिसून आले आहे, कारण अंधारात गुन्हेगारी अधिक होते.
तसेच लोकांना दिवसभर सक्रिय दिव जीवनशैलीसाठी अधिक वेळ मिळतो, ज्यामुळे त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. काही अहवालानुसार D S T मुळे किरकोळ उद्योगालाही फायदा होतो, कारण लोक कामावरून घरी गेल्यावर खरेदीसाठी बाहेर पडतात, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळते. D S T चे जसे फायदे आहेत, तसेच D S T चे काही गंभीर तोटे देखील आहेत. सर्वात मोठा तोटा म्हणजे आरोग्यावर होणारा परिणाम. घड्याळे पुढे मागे केल्याने शरीराच्या नैसर्गिक लयीत बदल होतो, ज्यामुळे झोपेची समस्या निर्माण होते. यामुळे उत्पादकतेत घट होतो, कामाच्या ठिकाणी चुका होतात आणि वेळापत्रकात गोंधळ निर्माण होतो. धक्कादायक म्हणजे स्प्रिंग फॉरवर्ड नंतरच्या सोमवारी हृदयविकाराच्या झटक्याचा धोका तब्बल पंचवीस टक्के पर्यंत वाढतो. तसेच स्ट्रोकचा धोका आणि रस्ते अपघातांमध्ये सहा टक्के वाढ दिसून आली आहे. शेतकरी देखील D S T ला विरोध करतात, कारण त्यांच्या जनावरांचे, उदाहरणार्थ दूध काढण्याची वेळ आणि बाजारपेठांशी असलेले वेळापत्रक यामुळे विस्कळीत होते. अनेक संगणक प्रणाल्यांमध्ये D S T मुळे तांत्रिक अडचणी येतात, ज्याच्या देखभालीसाठी खर्च येतो.
आजही उत्तर अमेरिका, युरोप आणि ओशनियासह जगातील सुमारे सत्तर देश D S T चा वापर करतात. पण भारतात D S T चा वापर केला जात नाही. कारण आपला देश विषुववृत्ताजवळ आहे आणि इथे दिवस रात्रीचा वेळात फारसा फरक घडत नाही. D S T आजही जगभरात वादाचा विषय आहे. अनेक स्लीप एक्सपर्ट आणि आरोग्य संघटना D S T बंद करून कायमस्वरूपी स्टँडर्ड टाइम ठेवण्याची शिफारस करतात. तर मंडळी, हा होता D S T नावाचा टाइम ट्रॅव्हल आणि त्याची कहाणी. हे योग्य आहे की अयोग्य, तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.